मराठवाडा मराठा आरक्षण लढ्याचा केंद्रबिंदू. गेल्या सप्टेंबर पासून हा लढा सुरू आहे. मधला काही काळ गेला की पुन्हा लढा उभा राहतो. सुरुवातीला मनोज जरांगेंनी ताकद दाखवली. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मागितलं. ओबीसी मध्ये मराठा समाजाचा समावेश करावा, मराठा युवकांवर बेरोजगारीची वेळ आली आहे असं सांगत जरांगेंनी लेकरं बाळाचा नरेटिव्ह तुरंत रेटलं. या नरेटिव्हचा भाजपला जोरदार फटका बसला. मराठवाड्यात जालना आणि बीड सारख्या जागा भाजपने गमावल्या. दानवे मुंडेंसारख्या बड्या नेत्याचा पराभव झाला. राज्यभर जरांगे फॅक्टरची ताकद दिसून आली. भाजपला दुहेरी आकडा महाराष्ट्रात ओलांडता आला नाही. अशात जपानची एक कंपनी भारतात येते. छत्रपती संभाजीनगरमध्ये एक प्रकल्प उभारतीये आणि त्याच टोयोटा प्रकल्पाचा संबंध मराठा आरक्षणाच्या लढ्याशी जोडला जातोय. तो कसा, नेमकं काय घडते हेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी Sanjana, times of democracy TOD मराठीमध्ये आपलं स्वागत. युवकांमधला मोठा वर्ग असतो ज्याला एकतर आमदार व्हायचं असतं नाहीतर फौजदार. या दोन्ही पदावर पोहोचल्यानंतर फॉर्च्युनर गाडी मिळावी, वातावरण टाईट करावं अशी स्वप्न अनेकांची असतात. अधिकारी आणि नेत्यांची लाडकी गाडी असलेली फॉर्च्युनर टोयोटा कंपनी बनवते. आता हीच टोयोटा कंपनी फोकसमध्ये आहे. मराठा आरक्षण अंमलबजावणीचा अधिकार आणि राजकीय नेत्यासमोरचं संकट ती कमी करू शकते, कारण उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जपानच्या टोयोटा कंपनी सोबत गेले अनेक महिने वाटाघाटी केल्या. अखेर त्यांच्या पाठपुराव्याला यश मिळालं. राज्यात 22,000 कोटी रुपयांची गुंतवणूक टोयोटा कंपनी करतेय. छत्रपती संभाजीनगरमध्ये 850 एकराचा प्लॉट उभा केला जाणार आहे. मराठा आरक्षण आंदोलनाचा भडका उडण्याची तयारी आहे. विधानसभा निवडणुका काही महिन्यांवर आहेत. अशात फडणवीसांनी आणलेला हा टोयोटा प्रकल्प गेम चेंजर ठरू शकतो. मराठवाड्याला चळवळीचं माहेरघर म्हणलं जातं. राज्याच्या राजकारणाला आणि समाजकारणाला कलाटणी देणाऱ्या अनेक चळवळी इथं मोठ्या झाल्या. याला अनेक कारण आहेत. त्यातलं मूळ कारण म्हणजे भौगोलिक परिस्थिती. तुमचा भूगोलच तुमचं भवितव्य निश्चित करत असतो. या वाक्याचा खरेपण मराठवाड्यात जाणवतं. अनेक दशकांचा दुष्काळ, पायाभूत सुविधांचा अभाव, शेतीचं ढासळत गेलेलं अर्थशास्त्र यामुळे मराठवाड्यात अस्वस्थता होती. शेतीवर प्रामुख्याने अवलंबून असलेल्या मराठा समाजाला याच्या अनेक झळा बसल्या. निसर्ग साथ देत नाही, कधी दुष्काळ तर कधी अतिवृष्टी या चक्रात मराठवाडा अडकलेला आहे. शेतीचं गणित बिघडल्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतीत गुंतलेल्या मराठा समाजात अस्वस्थता होती. पर्यायी मार्गाचा शोध सुरू होता. अशात ओबीसींना मिळणारं आरक्षण, शिक्षणातील शिष्यवृत्ती, सरकारी नोकऱ्या यातूनच परिवर्तन होईल हा विचार बळावला. यातूनच मराठा आरक्षण लढा उभा राहिला.
मराठवाड्यात एकाहून एक बडे नेते घडले, मात्र रोजगाराचे प्रश्न ताकदीनं हाताळले गेले नाहीत. 2014 नंतर परिस्थिती हळूहळू बदलायला लागली. भाजप केंद्रात आणि राज्यात सत्तेत होती. दिल्ली मुंबई कॉरिडॉर छत्रपती संभाजीनगर येथे आणण्यात आलं. लाखो कोटींची गुंतवणूक आली आणि त्यामुळं स्थानिकांचा रोजगाराचा प्रश्न संथ गतीनं का होईना पण मार्गी लागतोय. फडणवीसांचे जपानी कंपन्या आणि सरकारसोबत चांगले संबंध आहेत. ते वारंवार अधोरेखित देखील झाले. गेल्या काही महिन्यांपूर्वी फडणवीसांना टोकियोतील एका विद्यापीठानं डॉक्टरेट पदवी दिली. यावेळी जपानच्या शाही कुटुंबाकडून त्यांचं स्वागत देखील करण्यात आलं. एखाद्या देशाच्या पंतप्रधानाप्रमाणे फडणवीसांचा पाहुणचारही करण्यात आला होता. तेव्हाही जपानसोबतचे फडणवीसांचे संबंध अधोरेखित झाले होते. जमैका कंपनीकडून अत्यल्प दरात फडणवीसांनी बुलेट ट्रेनसाठी कर्ज आणलं होतं. मुंबईच्या कोस्टल रोडसाठी निधी आणला होता. विदेशी कंपन्या या केंद्र सरकारांशी करार करतात. फडणवीसांनी राज्य सरकारच्या स्तरावर करार केले, गुंतवणूक आणली. सुमारे 850 एकर जागेत हा प्रकल्प उभा राहणार आहे. गेल्या काही महिन्यांपासून सुरू असलेली चर्चा पूर्णत्वास गेली. प्रकल्पावर स्वाक्षरी करण्यात आली. यावेळी देवेंद्र फडणवीसांसोबत मुख्यमंत्री शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार उपस्थित होते. आता हा प्रकल्प मराठवाड्यातील बेरोजगारीचा प्रश्न पूर्णपणे सोडवणार नाही, मात्र या प्रकल्पामुळे फडणवीसांच्या प्रतिमेवर सकारात्मक फरक नक्कीच पडू शकतो. जरांगेकडून फडणवीसांना विलन म्हणून रंगवण्याचे प्रयत्न रोखले जाऊ शकतात. दरम्यान यावर तुमचं मत काय? फडणवीसांना याचा फायदा होईल का? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. विषय महत्त्वाचा वाटल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी times of democracy TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला आठवणीनं सबस्क्राईब करा.